इथे मुंबई युनिव्हर्सिटी व्हाईस चान्सलर आमचे एसकिल युनिव्हर्सिटी व्हाईस चान्सलर डिपार्टमेंटचे <coughs> सर्व अधिकारी उपस्थित हा एक आगळा वेगळा कार्यक्रम असा रितीन आहे की आपण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये प्रथमतः एक हजार कॉलेजमध्ये आचार्य चाणक्य कौशल के विकास केंद्र सुरू केला होता त्यामध्ये आपण त्याने हा मुभा दिला होता की तीन हजार कोर्सेसमध्ये आपल्या चॉईसचा कोर्स घ्या फक्त त्यांचे जागा त्यांचे विद्यार्थी कोर्सेस सरकारचे आणि त्याने तिथे एनई पीमध्ये जे आपण करणार आहे त्यांचा एक प्रथम स्टेप आपण आता उचललेला आहे एनई पीमध्ये काय की टेक्निकल कोर्सेस वाढ देण्यासाठी माननीय प्रधानमंत्रीजीने सांगितलं आहे इथे महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने असा आम्हाला सर्वांना निर्देश दिलेला आहे की एन ई पीने आपण जे जास्त जल्दी जलद लागू करू शकता ते करा आमच्या डिपार्टमेंटने स्किल डिपार्टमेंटने धोरण केलं आहे की आम्ही जूनपासून हळूहळू पूर्ण स्किल डिपार्टमेंटमध्ये हा ई पी लागू करू त्यांचे प्रथम प्रयासमध्ये आमचे जे एक हजार सेंटर्स, 452 सेंटर्स ने सुरू आहे त्यामध्ये आत्ता चारशे बावन्न सेंटर्सने काम पण सुरू केलं आहे सव्वीस हजार विद्यार्थी रजिस्टर्ड आहे त्यांची एक गोष्ट अशी अडचण होती की त्याने ते शिक्षण घेतली पण त्याचे क्रेडिट मिळत नव्हते आत्ता आम्ही गव्हर्नर साहेबने रिक्वेस्ट करून मागच्या महिन्यामध्ये जे वाईस चान्सलरची मिटिंग झाली होती त्या मिटिंगमध्ये हा रिजोल्युशन पास केलं ते आदरणीय कुलकर्णी साहेब ते बंबई युनिव्हर्सिटीचे वाईस चान्सरने पुढाकार घेतला आत्ता ते जे विद्यार्थी ते शिक्षण घेते आणि क्रेडिट मिळणार आहे एक वेळा क्रेडिट मिळाली तर सर्वाने हा शिक्षणचा लाभ अजून त्यांचे कोर्सेजमध्ये त्यांचे मार्किंगमध्ये मिळतो म्हणून ते आत्ता पॉप्युलर कोर्स पॉप्युलर हा स्कीम होणार आहे मी परत एक वेळा आत्ता आधी आपण एम ओ यू साईन करणार आहे मी वाईस चान्सलर दोघेही वाईस चान्सलर आमचे मनीषा वर्मा मॅडम आमचे नितीन जी आणि रजिस्ट्रार सर्वाने रिक्वेस्ट करतो की आपल्या समोर आम्ही एम एक्सचेंज करू एक हजार कॉलेजेस में हमने आचार्य चाणक्य कौशल विकास केंद्र माननीय देवेंद्र फडणवीस जी के निर्देशानुसार शुरू किए उसमें अभी चार सौ कॉलेजेस में ऑलरेडी काम शुरू हो गया है छब्बीस विद्यार्थियों ने वहां पे अपना रजिस्ट्रेशन करके कोर्सेज शुरू कर लिए हैं इसमें कॉलेज की स्थान के ऊपर जो ये सबसे राइट एज है बच्चों को कौशल विकास केंद्र करने की एनईपी के अंदर जो माननीय प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जी ने प्रोविजन रखा है उसके हिसाब से हमने तीन हजार कोर्सेज के अंदर उनको चॉइस दी है कि आपको जो कोर्स चॉइस करना वो चॉइस करें और हमारे को इस बात का बहुत इस बात की हमारे स्किल डिपार्टमेंट को खुशी है कि हमारे टारगेट से भी ज्यादा रेस्पॉन्स इसको मिला और हमको लगता है कि आज जो ये एमओ हमारे वाइस चांसलर श्री कुलकर्णी जी और हमारी वाइस चांसलर या की स्किल डिपार्टमेंट की पालकर मैडम इनके बीच में होने वाला है उसके बाद के अंदर जो चूंकि जो बच्चा पढ़ रहा है हमारे क्लासेज में उसको मार्किंग मिलने लग जाएगी क्रेडिट मिलने लग जाएगी एग्जाम्स के अंदर मार्किंग के अंदर उससे उसको आगे आने वाले समय में उसको फायदा होगा तो उसके बाद ये हमारा टारगेट है कि महाराष्ट्र की सारी कॉलेजेस के अंदर एनईपी लागू हो देवेंद्र फडणवीस जी ने इस बारे में हमको गाइडेंस दी है और उनके गाइडेंस के अंदर हम ये पूरे महाराष्ट्र के अंदर टेक्निकल कोर्सेज शुरू करने का हमने तय किया है प्रथम स्टेप के रूप में आज एक हजार कॉलेजेस के अंदर ये हम जो एमओयू साइन कर रहे हैं उसके बाद में सबको क्रेडिट मिलेगा और अच्छे कॉलेजेस चलेंगे कोर्सेसची त्याने मुबाई दिली आहे तीन हजार कोर्सेसमध्ये एक सिलेबस नाही आहे त्याने जे काही कोर्सेस चूज करायचे ते सिलेबस ते कोर्सेस चूज करू शकता त्यांचे आपले ते विदर्भामध्ये असेल चंद्रपूर मध्ये असेल तर ते आपले काय तिथले जे लोकल प्रोडक्ट आहेत त्याचे करतील नागपूरमध्ये असेल तर एग्रिकल्चर चा करतील नाशिक मध्ये अग्रिकल्चरचा करतील तर त्याने मुबाय ते चॉईसचा कर फीस वगैरह अमी ते फीस स्टूडेंट ने कहते कॉलेज ये फीस मदे एक्स्ट्रा करकुल एक्टिविटीज मदे पर अमी ते प्रत्येक विद्यार्थी ने 90 अवर साठी ट्रेनिंग आए विद्या साथी हमें 28 रुपया प्रति अवर से हिसाब उप कई तरीके पच पच्चीस से सत्ताईस हजार रुपया प्रत्येक विद्यार्थी मार्क पर जाने देते हैं बर्बर बड़ है अमी मेज़ सांगीतला मागच्या वर्षा महिन्यामध्ये इथे महाराष्ट्र मध्ये हा एक आयटम आमच्या रिक्वेस्ट मधून त्याने गव्हर्नर साहेबांचे ते पास करून घेतला त्यामध्ये महाराष्ट्राचे प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये प्रत्येक कॉलेजेसमध्ये हा क्रेडिट मिळणार आहे आज त्यांची सुरुवात आम्ही मुंबई युनिव्हर्सिटी जास्त सर्वात जास्त कॉलेजेस आहे त्यांचे ते वाईस चान्सलर साहेब त्यांचे प्रदेशमध्ये करतो ते दोन मिनिट बोलतील नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या आपल्या जो महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये जे होतात तर नॅशनल एज्युकेशन पॉलिसी प्रमाणे आपले जे युजीचं करिक्युलर फ्रेमवर्क आहे त्याच्यामध्ये साधारणतः बारा ते अठराच्या क्रेडिटचे स्किल कोर्सेस कंपल्सरी आहे ते त्या कोर्सशी संबंधित असतात जो कोअर सब्जेक्ट किंवा मेजर सब्जेक्ट असं जो म्हणतो किंवा मायनर त्याच्या संबंधातले त्यांना कोर स्किल्स घेणे आवश्यक असतं तर यासोबतच आचार्य चाणक्य कौशल्य के विकास केंद्र जे आमचे मुंबई विदर्भातले जे जे कॉलेजेस आयडेंटिफाय झाले त्यांच्याकडे हे स्किल कोर्सेस आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्रामार्फत असतील जे त्यामुळे आम्ही त्याचं एन एस क्यू ऑफ लेवल जी फोर पॉईंट फाय टू एट जी आपल्या नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्कप्रमाणे आहे त्याचं सर्टिफिकेशन करून त्याप्रमाणे ती क्रेडिट ट्रान्सफर मेकॅनिक वर्कआउट मुंबई साधारणतः किती महाविद्यालय याच्यामध्ये असते किती विद्यार्थ्यांचा लाभ होऊ शकतो किती कॉलेज मुंबई मुंबई युनिव्हर्सिटी हंड्रेड अँड हंड्रेड प्लस कॉलेजेस टू हंड्रेड टू हंड्रेड मुंबई कॉलेजेस आर ऑलरेडी हा आता त्या प्रत्येक आहे विद्यार्थी त्या त्या अचानक चाणक्य कोर्शन केल्या बाबतीत घेतात ते आम्ही एन एसकेच्या लेवलप्रमाणे चेक करून त्याचे क्रेडिट ट्रान्सफर करण्याची व्यवस्था करतो त्यामुळे जसे ते विद्यार्थी ऍडमिशन घेतील ते ज्या लेवलला असतील आणि कोर्सेस त्यांचे मॅपिंग करून त्याप्रमाणे ते क्रेडिट ट्रान्सफर घेण्याची व्यवस्थित सर्व विद्यापीठांमध्ये म्हणजे आता कॉमर्स आर्ट्स आणि सायन्स मुख्य प्रमुख कोर्स असतात त्याबरोबरच त्या एज्युकेशन मध्ये पण एक क्रेडिट मार्क्स केले झाले आहेत आणि ते कशा पद्धतीने त्याच प्रमाणे आता सर समोर स्किल क्वालिफिकेशन फ्रेमवर्क प्रमाणे ऑलरेडी जे एनसीव्हीटी नेशनल कौन्सिल फॉर वोकेशनल এড्युकेशन ने त्यांनी खूप चांगल्या प्रकारची कोर्सेस ऑलरेडी डिझाइन केली जे आचार्य चाचणीचे क्वेश्चन विकास केला मार्फत ते ते विद्यार्थी त्यांची त्यांनी लेवल डिपेंड करूनच दिलेलं आहे फोर पॉईंट फाय टू ए त्याप्रमाणे ते चॉईस होते म्हणजे असं समजा कॉमर्सचा असेल तर त्याच्या ज्या डेटाच्या संबंधित जे काही कोर्सेस असतात ते येतात हिस्ट्री असेल तर नॅचरल हेरिटेज कॉन्झर्वेशन हा स्किल कोर्स येतो सायन्स असेल इलेक्ट्रॉनिक्सचा असेल तर त्यांच्या संदर्भातले ए आय संबंधितले फोर पॉईंट फाईव्ह फाय पॉईंट झिरो हे कोर्सेस त्याप्रमाणे येतात त्यामुळे त्याच्यामध्ये रेग्युलर स्किल्स आणि फ्युचर स्किल्स फ्युचर स्किल्स जे आहेत ज्या इंडस्ट्री फोर पण टेक्नॉलॉजी असतात त्या स्किल्स पण येतात अशा रीतीने दोन्ही स्किल मॅपिंग आम्ही एम एस डी सी आणि युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई करतो बी एम एम बी एम बी एम एम वगैरे जे बाकीचे कोर्सेस असतात त्यांच्यासाठी काही वेगळं असणार आहेत का की त्यांना प्रामुख्याने हे सगळे कोर्स घ्यावे लागणार आहेत का कशा पद्धतीचं असणार आहे हा बी एम हा जो आहे बी बी एम बी सी ए बी एस सी बी ए बी कॉम हे जे सगळे आहे या सगळ्यांचं कोरियर डिग्री करिक्युलर फ्रेमवर्क ॲपर युसी गाईडलाईन ऑलरेडी झाले झालेलं आहे बी एम आणि बी सी ए हे ए आय सी टी गवर्न आहे त्याप्रमाणे त्यांचेही पण मॉडेल करिक्युलर फ्रेमवर्क त्यांनी पण दिलेलं आहे त्यामुळे त्यातलं जे स्किल स्ट्रक्चर आहे ते स्किल स्ट्रक्चर आम्ही एम एस डी सीच्या सोबत हे करू करिक्युलर मॅपिंग करू आणि प्रेरित कोणतीही योजना बंद करणार <laughs> नाही ते लोकांची जनापयोगी योजना होती ती योजना सुरू राहणार आहे रिव्ह्यू एक परमानेंट प्रोसेस आहे रिव्ह्यू करण्यापेक्षा मस्त ते मागेचे भाव असा आहे की जे काही त्यामध्ये त्रुटी असेल किंवा इम्प्रूव्हमेंटच्या स्कोप असेल ते आम्ही करू हा मुख्यमंत्री

so that naturally presents an employability opportunity. so we need to look at these courses from both angles, one getting hands-on training and second looking for an employability opportunity.